माझी तुम्हाला विनंती आहे, या मतदारसंघामध्ये मी वीस वर्ष प्रतिनिधित्व केलं, आताही लोक काही प्रतिनिधित्व माझे सहकारी ते करतायत. त्या अभ्युदयनगरचा विकास हा गेले कित्येक वर्ष रखडलेला विकास आहे आणि म्हणून आता आपण निर्णय घेतलेला. मी गेले कित्येक वर्ष तुमच्याशी या विषयावरती बोलतोय, अतुल सावे साहेबांसोबत पण आता मी मीटिंग मध्यंतरी केली आणि तुम्ही बोलले की आपल्याला हा डेव्हलपमेंट करायची आहे. मग आता तो C and D construction and development म्हणून जर आपण करणार असाल तर मी आपलं खूप मनापासून आभार आहे. पण आज जाताना या ठिकाणी आपण ही घोषणा करून जावं एवढी माझी आपल्याला प्रामाणिकपणे विनंती.
अभ्युदय नगरचा सीएनडीचा विकास हा अत्यंत महत्वाचा आहे आणि म्हणून इथे येण्याच्या आधी मी पहिल्यांदा माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितलं, आपल्याला देखील अभ्युदय नगरचे लोक भेटले होते, त्यांची फाईल सगळी रेडी करून गृहनिर्माण मंत्री मी असताना सगळा त्याचा काम आपण पूर्ण केलाय. अतुल सावेंनी उरलेलं काम करून ती आता कॅबिनेट पर्यंत पोहोचवली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी मला परवानगी दिली की माझ्या वतीनं तुम्ही घोषणा करा की पुढच्या कॅबिनेटमध्ये अभ्युदय नगरचं सीएनडीचं प्रपोजल हे कॅबिनेट समोर घेण्यात येईल आणि अभ्युदय नगरचा विकास हा त्या ठिकाणी सीएनडी पद्धतीनं, आणि केवळ अभ्युदय नगरच नाही, बांद्रा रिक्लेमेशन असेल, आदर्श नगर वरळी असेल, यांचं त्या ठिकाणी विकास हा करण्यात येईल.
Mumbai शहराला दुसरा एक विषय आहे, तो विषय बरेच बराच रखडलेला विषय आहे. मध्यंतरी राजसाहेब ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. तेव्हा Mumbai शहरामध्ये एक तीन हजार सोसायटी आहेत, त्या सोसायट्या कलेक्टर लँडवरती असायच्या आणि कलेक्टर लँडवरती असणाऱ्या सोसायटीचा जर डेव्हलपमेंट करायची असेल फ्री होल्ड करून, तर फ्री होल्ड करण्यासाठी सरकारमध्ये आम्हाला पंधरा टक्के प्रीमियम भरा. आता पंधरा टक्के प्रीमियम जर भरायचं बोललं तर ते प्रीमियम ते भरू शकत नाही आणि त्याच्यामुळे ते डेव्हलपमेंट होऊ शकत नाही, ते फ्री होल्ड होणार नाही. त्यांचं म्हणणं की आम्हाला एक पाच टक्के तुम्ही जर प्रीमियम भरायला लावला तर आम्ही निश्चितपणे ते भरू आणि त्याची डेव्हलपमेंट होईल. आणि त्याच्यामुळे त्या दृष्टीने सुद्धा आपल्याला Mumbai शहरात अशा खूप प्रॉपर्टी आहे, त्यासुद्धा एक निर्णय घेण्याची आवश्यकता आहे.
की आज ज्या काही वेगवेगळ्या मागण्या आपल्या आलेल्या आहेत, मगाशी विषय आला की कलेक्टर लँडवर पंधरा टक्के आपण फ्री होल्ड करता घेतले. खरं म्हणजे कलेक्टर लँडच्या फ्री होल्डचा पहिले विषयच नव्हता, त्या फ्री होल्ड होतच नव्हत्या. मागच्या काळात आपण सरकार आणलं त्यावेळी असा निर्णय झाला की आपण फ्री होल्ड करू मागच्या आपल्या युतीच्या सरकारमध्ये त्या फ्री होल्ड केल्या आणि पंधरा टक्के घेण्याचं ठरलं. नंतर मागच्या काळात हे आमचे गृहनिर्माण संस्थेचे सगळे लोक आले आणि त्यांनी विनंती केली की पंधरा टक्के जास्त होतात. मी त्यांना सांगितलं, सगळे बिल्डर लोकांनाच त्याचा फायदा मिळतोय, बिल्डर लोकच त्या ठिकाणी पैसा कमवतायत, फ्री होल्ड झाल्याबरोबर त्याची किमती फार वाढतायत. ते म्हणाले जिथे बिल्डर आहे तिथे सोडून द्या, पण जिथे आम्ही स्वयं पुनर्विकास करतोय अशा गृहनिर्माण सोसायट्यांना तरी तुम्ही त्या ठिकाणी सवलत दिली पाहिजे. आणि म्हणून आम्ही लवकरच पंधरा टक्क्यावरनं पाच टक्क्यावर स्वयं पुनर्विकासाकरता या ठिकाणी फ्री होल्ड चे पैसे आणू आणि त्यातनं या गरीब सगळ्या आमच्या लोकांना, आमच्या सोसायट्यांना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मदत मिळेल.